चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, कंबर दुखणे, पाठ दुखणे ही समस्या अतिशय कॉमन आहे. अक्षरशः बरेच लोक यांना अत्यंत परेशान झालेले असतात. दवाखान्यामध्ये या दवाखान्यात दाखवून, या डॉक्टरांना दाखवून, त्या डॉक्टरला दाखवून, इकडं तिकडे फिरून त्यांच्या फाईल्सचे गठ्ठे मोठे मोठे झालेले असतात, परंतु कंबरदुखी पाठदुखी काही त्यांची कमी होत नसते, कारण त्याच्या मुळाशी मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न झालेला नसतो. म्हणून आपण काय करूया की त्याची काय कारणं असतात, मूळ इतरत्र कोणती कारणं आहेत, जरी काही दुर्मिळ कारणं असतील तरी पण ते आहेत का त्या व्यक्तीमध्ये, हे आपल्याला शोधलं पाहिजे. जर ती हाडं सांधे हे जर कमजोर होत असतील तर त्या व्यक्तीची पाठदुखी जास्त होत असते. मग हे कशामुळे कमजोर होत असतात, स्नायू का कमजोर होतात, की जिथं जे कॉमन आपल्याला लाईफस्टाईलमधले प्रॉब्लेम दिसतात हे तर असतातच, की व्यायामाचा अभाव असतो, आहार कसा घेतला जातो, काळजीने घेतला जात नाही, व्यवस्थित काळजी घेतली जात नाही, हे सगळं आपण पाहतो. त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये कुठले दोष असे तयार झालेले आहेत, कुठले विषारी घटक तयार झालेले आहेत, कुठले वाईट घटक जास्त वाढलेले आहेत आणि जे कंबरदुखी पाठदुखी होऊ नये किंवा ज्याला कंट्रोल करत असतात असे चांगले कोणते घटक आहेत की जे कमी झालेले आहेत, याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे त्याच्या आपण मुळाशी जाऊ शकतो. तर हे चांगले घटक जे असतात, जसं आता आपण पाहिलं की स्नायूंना चांगलं होण्याकरता प्रोटीन्स लागते, हाडांसाठी कॅल्शियम लागेल, Vitamin d लागेल, हे जसं आपण पाहिलं तसं जे काही आहार आहे हा आहार पण आरोग्यवर्धक लागेल. पण त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आपण आज चर्चा करणार आहोत तो आहे की कोणती अशी महत्त्वाची जीवनसत्व आहेत, कोणते असे पाच व्हिटॅमिन्स आहेत की जे व्हिटॅमिन्स जर कमी होत असतील शरीरामध्ये तर त्यांची जोपर्यंत आपण भरपाई करणार नाही तोपर्यंत काहीही प्रयत्न करा पाठदुखी कंबरदुखी राहणार नाही. आणि ह्या पाच व्हिटॅमिन्सकडे बऱ्याच वेळेला दुर्लक्ष केलं जातं, या जीवनसत्वांकडे दुर्लक्ष केलं जातं, बाकीचेच काहीतरी वेदनाशामक गोळ्या दिल्या जातात, थोडा अंदाजे अंदाजे थोडंसं औषधं दिली जातात, एखाद दुसरं या व्हिटॅमिन्सपैकी एखादं दुसरे भरपाई करण्याचा प्रयत्न केला जातो. तर असं नाही झालं पाहिजे. हे सगळे जे आहेत त्याचं चौफेर सगळ्या बाजूने विचार करून आपण हे केलं पाहिजे. हे पाच जीवनसत्व कोणते आहेत ते आज आपण पाहूया. त्याच्यातलं पहिलं जे जीवनसत्व आहे ते आहे Vitamin B twelve. आपण आता जास्तही करतो Vitamin B twelve आणि Vitamin d हे सतत वारंवार प्रत्येकाच्या तपासणीमध्ये जवळजवळ याची गरज असते. माझा तर अनुभव आता असा होत आहे की खूप लोकांच्या मध्ये हे Vitamin B twelve पण कमी झालेलं असतं आणि Vitamin d तर जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांच्या मध्ये कमी असतं.
म्हणून व्हिटॅमिन बी ट्वेल्व जे आहे हे काय करत असतं की जे आपल्या मज्जासंस्था ज्या असतात, मेंदूकडून येणार येणारे जे नर्व्ज असतात त्याच्यापासून जे सप्लाय होत असतो, हा सप्लाय त्या स्नायूंना जर चांगला झाला नाही तर त्या स्नायूंचं आरोग्य चांगलं राहणार नाही. तिथं मुंग्या येणं किंवा गोळे येणं पायाला, हाताला, किंवा कंबरदुखी, पाठदुखी हे याचंच लक्षण असतं. पायाकडे दुखलं तर आपण काय म्हणतो, पायाला गोळे आले म्हणतो. पाठ दुखायला आली तर आपण असं म्हणणार नाही पाठीला गोळे आले म्हणून, कंबरेला गोळे आले म्हणून असं म्हणणार नाही. म्हणजे काय की हे प्रकार तोच आहे की जो पायाकडे होत आहे तो इकडे पाठीला होत आहे, कमरेकडे होत आहे. म्हणजे ओळखलं पाहिजे की व्हिटॅमिन बी ट्वेल्वची तर कमतरता होत नाही ना, मग त्याचे कुठले अन्नपदार्थ असतात, कुठले घटक असतात अन्नात की ज्याच्यामधून हे मिळतं, हे आपण सांगणार आहोत. तर ते घेतलं पाहिजे. आणि जर अन्नपदार्थातून जास्तच कमी झाला असेल तर अन्नपदार्थातून नुसती भरपाई होत नाही, तर त्यावेळेला त्याचे इंजेक्शन्स असतील, त्याच्या गोळ्या असतील, हे घेतलं पाहिजे आणि त्यानं ती भरपाई करून घेतली पाहिजे. तर पहिलं आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्व, ब बारा जीवनसत्व. आता दुसरं व्हिटॅमिन आहे Vitamin d, ज्याचा आपण आताच उल्लेख केला की Vitamin d हे ॲव्हरेज बऱ्याच व्यक्तींच्या मध्ये दहा निघतं, बारा निघतं, एवढं कमी प्रमाण निघतं. त्याचं चांगलं प्रमाण तीसच्या पुढून पाहिजे. जर खरं ते प्रमाण पन्नास साठ राहत असेल तर तुमचं Vitamin d हे चांगलं आहे. तीस काय म्हणतो आपण, सफिशियंट म्हणतो. सफिशियंट म्हणजे कसं आहे की जसा एखादा विद्यार्थी पस्तीस टक्केला पास झाला आणि त्याला छत्तीस मार्क पडले, म्हणजे ते मार्क खूप चांगले आहेत का? नाही. जसं आपल्याला तिथं वाटतं तसंच प्रकारे इथं पण समजलं पाहिजे की चांगले घटक जे असतात हे वरच्या लेवलला पाहिजे, जेवढं जास्तीत जास्त चांगल्या दिशेने जाते, आणि वाईट घटक जे असतात ते सगळ्यात खालच्या लेवलला पाहिजे. हे प्रिन्सिपल, हे बॅलन्स सांभाळलं पाहिजे आणि त्याप्रमाणे उपचार केला पाहिजे, त्याप्रमाणे लक्ष देऊन काम केलं पाहिजे. तर Vitamin d जे असतं, आपण नेहमी म्हणतो की तुम्ही व्यायाम नियमित केला पाहिजे आणि कोवळ्या उन्हामध्ये शरीराला एक अर्धा तास दररोज तुमचं कोवळं ऊन सकाळचं लागेल याची काळजी घेतली तर Vitamin d बऱ्या प्रकारे बनतं. परंतु त्या व्यक्तीची दिवसभराची जी लाईफस्टाईल असते, त्याची आहार घ्यायची जी पद्धत असते, बाकीच्या ज्या काही सवयी असतात त्याच्यावर फॅक्टर्स अवलंबून असतात. बऱ्याच वेळेला सकाळी अर्धा तास उन्हात राहून सुद्धा त्या व्यक्तीचं Vitamin d हे पंधरा वीस पंचवीस इथंच राहिलेलं असतं. मग हे पाहून त्याला ते वाढवलं पाहिजे, ते पन्नास साठकडे नेलं पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे. Vitamin d काय काम करतं की रक्तातलं कॅल्शियम ओढून घ्यायचं काम करतं, ते हाडांमध्ये साठतं, ते सांध्यांमध्ये जातं, हाडं मजबूत होतात, सांधे मजबूत होतात आणि त्याच्यामुळं स्नायू सुद्धा चांगले मजबूत होऊन कॅल्शियम लागत असतं स्नायूंना, तर ते चांगल्या प्रकारे मिळाल्यानंतर मग जर स्नायू मजबूत झाले, हाडं मजबूत झाली, सांधे मजबूत झाली तर पाठदुखी होणारच नाही. म्हणजे Vitamin d एका बाजूला आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व एका बाजूला, हे दोन्हींचं आपण जर बॅलन्स केलं, संतुलन केलं, चांगल्या नॉर्मल लेवलला जर आणले तर बऱ्याच पाठदुखी त्याच्यातून कमी होऊ शकते.
आता तिसरं जे व्हिटॅमिन आहे याच्यातलं ते आहे Vitamin C. आता हे कसं आहे, हे वॉटर सॉल्युबल व्हिटॅमिन आहे आणि आपण नेहमी सांगतो की जे आंबट लागत असतं, आंबूस फळं जे असतात किंवा आंबूस गोड फळं जे असतात, लिंबू असेल, आवळा असेल, ही त्याची खूप चांगले स्रोत आहेत. किंवा जेही आंबूस लागणारे, आंबट लागणारे फळं, पालेभाज्या, फळभाज्या आहेत त्याच्यातून हे मिळत असतं. पण जर ते ते सुद्धा कमी असेल तर ते वाढवलं पाहिजे. परंतु हे कसं आहे, वॉटर सॉल्युबल व्हिटॅमिन आहे, पाण्यामध्ये विरघळणार. म्हणजे काय केलं पाहिजे, ह्याला सातत्याने याचा पाठपुरावा केला पाहिजे. Vitamin d हे कसं आहे की ते फॅट सॉल्युबल आहे, तेलामध्ये विरघळणार आहे. एकदा त्याची लेवल गाठली तर ती काही दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे टिकून राहते. परंतु याला कसं पाहिजे की दैनंदिनीच्या तुमच्या आहारामध्येच Vitamin C असलेला आहार घेतला पाहिजे, म्हणजे त्याचं मेंटेन होतं. तसंच व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं पण तसंच आहे. Vitamin B twelve ज्या आहारामध्ये असतं त्या आहार नियमितपणाने घेतला पाहिजे, कारण ते पण पाण्यात विरघळणारं व्हिटॅमिन आहे. म्हणून पाण्यात विरघळणाऱ्या व्हिटॅमिन्सचा नियमित आहारामध्ये समावेश करण्यात आला पाहिजे, ज्या अन्नपदार्थामध्ये ते घटक असतात. आता तसंच याच्यानंतरचं जे व्हिटॅमिन आहे ते Vitamin B complex. म्हणजे जसं आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्व पाहिलं, हे एक झालं बी बारा, पण जे बी वन पासून जे बी टू, बी थ्री असे जे सगळे असतात बी अकरा बारा पर्यंत, तर हे जे बाकीचे आहेत बी ट्वेल्व सोडून बाकीचे, यांची पण आवश्यकता शरीराला असते. त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांची पण भरपाई शरीरामध्ये झाली पाहिजे. तसंच याच्यानंतरचं पाचवं जे व्हिटॅमिन आहे जीवनसत्व, ते आणखी महत्वाचं आहे, ते म्हणजे Vitamin e. हे पण तेलात विरघळणार फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन आहे. मग याचं सुद्धा प्रमाण पाहिलं पाहिजे. आणि हे ना काय होतं, हे जर कमी पडू लागलं तर तुमच्या जे मुंग्या येत असतात पायाला, हाताला, जे काय वाटतात आपल्याला, किंवा गोळे येतात, किंवा बाई बऱ्याच वेळेला टिटॅनियस म्हणजे असे हात वाकडे होतात, पाय वाकडे होतात त्या व्यक्तीचे, तर हे जे घटक असतात होणारे, तर Vitamin e जर कमी पडू लागलं, त्याच्यासोबत कॅल्शियम कमी होत असेल, Vitamin d कमी, तर हे असे परिणाम शरीराला दिसत असतात. म्हणून Vitamin e सुद्धा पुरेशा प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर तुम्ही मगापासून सगळं सांगताय की हे व्हिटॅमिन घेतलं पाहिजे, ते घेतलं पाहिजे, हे पाच व्हिटॅमिन समजले आम्हाला, Vitamin B twelve आहे, Vitamin d आहे, Vitamin C आहे, Vitamin B complex आहे आणि Vitamin e आहे, हे आम्हाला नावं समजले. पण तुम्ही सांगा थोडक्यात आणि आम्हाला समजेल असं सांगा की हे कशातून मिळतात हे आम्हाला कळलं पाहिजे. तर फक्त एक ठोकताळा लक्षात घ्यायचा, या व्हिटॅमिन्सच्या प्रत्येक ह्याच्याकडे तर थोडंसं पाहिलं पाहिजे लक्ष देऊन, परंतु जर तुम्ही दररोज तुमच्या आहारामध्ये एक पंचवीस तीस टक्के किंवा काय म्हणत असतो आपण, आपण ग्राममध्ये जर काढायचं असेल तर आपण म्हणतो की पाच ग्राम तुमच्या प्रत्येक किलोच्या मागं वजनाच्या, म्हणजे तुमचं वजन जर साठ किलो असेल तर तुम्हाला तीनशे ग्राम कच्चं कसलीही प्रक्रिया न केलेलं तुम्ही घेतलं पाहिजे. ते काही थोडं पालेभाज्या असतील, त्यात काही थोड्या फळभाज्या असतील, काही थोडे फळं असतील, ज्याच्यावर कसलीच प्रक्रिया केलेली नाही, जे कच्चं जसं आलेलं आहे निसर्गातून तशा प्रकारचे खाल्लं.
हे असं खाण्यात आलं पाहिजे तशा प्रकारचं. तर हे काय होईल, त्याला गरम केलेलं नाही, शिजवलेलं नाही, उकळलेलं नाही, तळलेलं नाही, अशा प्रकारचं किंवा मोड आलेले जे काही अन्नपदार्थ आपण सांगतो किंवा जे धान्य सांगतो आपण, तर हे जर घेतले आपण नियमितपणानं तर तुम्ही जास्त विचार करायची गरज नाही. हे प्रत्येक वेळेला जेवणाच्या आधी एक पाच मिनिट जसं आपण सलाड्स खातो, थोडा कच्चा कांदा त्याच्यावर घ्या, एखादी लसणाची पाकळी घ्या, हे जर तुम्ही आधी खाल्लात प्रत्येक जेवणाच्या आधी एक पाच मिनिट आधी याच्यामध्ये घालवा, तुम्हाला कुठल्याच व्हिटॅमिनची कुठल्याच जीवनसत्वाची कमतरता होणार नाही, तुमच्या पाठीमागे आजार पण लागणार नाही. ही एक जर सवय तुम्ही पाळली आणि त्याच्यासोबत बाकीचं थोडं वजन कंट्रोल करणं आहे, नियमित व्यायाम करणं आहे, मानसिकता चांगली आहे, हे सगळं केलात तर हे सगळे व्हिटॅमिन, तरी पण जर एवढं करून सुद्धा तुम्हाला काही लक्षणं दिसत असेल आणि पाठ दुखतच असेल तर सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घ्या, तुमची बसण्याची ढब कशी आहे ते लक्षात घ्या. तुम्ही जर सतत कुबड काढून बसत असाल तरी पण पाठ दुखू शकते. तुम्ही सतत वाकडं तिकडे कुठल्याही पोजमध्ये तुम्ही पोश्चर जो आहे तुमचा हा चांगल्या प्रकारे ताठ राहू द्या. तुमचा पाठीचा कणा हा जो आहे सपोर्ट असतो तुमचा चांगला पाठीचा कणा हा मेंदूकडून सगळ्या शरीराला देणाऱ्या संवेदना त्यातून जात असतात, तो पाठीचा कणा ताठ राहिला पाहिजे याची सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्या. तुमची पाठदुखी ह्या सगळ्या काळजी, आहाराकडे लक्ष आणि बसण्याची पोझिशन हे जर सगळं केलं, चालण्याचा व्यायाम हा पाठदुखी करता खूप चांगला असतो. दररोज एक पाऊण तास एक तास तुम्ही थोडं भरभर चालून या आणि हे सगळं काळजी घ्या, हे सगळं करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत जर Dr Ram Jawale हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्यांश्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.